तो यहाँ पे राकेश जी की टिकट कांग्रेस ने काटी, अभी वो बीजेपी में गया, आप उनको वोट करोगे नहीं करोगे?
बिल्कुल करेंगे, हम राकेश भाऊ को देख के ही वोट करते थे कांग्रेस को भी.
हम्म।
हम बीजेपी वाले हैं, अभी हम खुलकर बीजेपी को वोट करेंगे.
माणसाला पाहून वोट दिला पाहिजे ना, काही पंजा अजून कमलला पाहून थोडी दिला पाहिजे. राकेश भाऊ काम करते आणि तो जिंकू नाही.
लो- काँग्रेसवाले म्हणते की बा बीजेपी जे आहे ते संविधान विरोधी आहे, आता राकेश भाऊ तिथे गेले, असं कसं?
ते उडून गेले पण काम करतील ना ते.
तर जयभीम वाले बीजेपी वोट करतील?
बाबा काऊन नाही करतील?
काँग्रेसची चुकी आहे ते.
काँग्रेसनं काम करू दिलं नाही.
काम नाही करू दिलं, चांगलं कॅन्डिडेट नाही दिलं तर आमच्या प्रभागमध्ये.
प्रभाग क्रमांक दो में जिस तरह से ड्रामेबाजी हुई है वो सभी नागपुर ने देखा है. प्रभाग क्रमांक दो मतलब राकेश निकोसे, नेहा निकोसे और बाबू खान का वार्ड है, जहां पर उन्होंने कई सारे काम किए. अब वहां पर राकेश निकोसे की टिकट काटकर कांग्रेस ने जो है किसी और को टिकट दे दी, जिसके कारण यहाँ की जनता नाराज तो है ही, साथ ही अभी जो क्या कहते हैं वो भी सुन- सुनने की अ, कोशिश करते हैं. आप फिलहाल हम जो है प्रभाग क्रमांक दो के कौन सा कौन सा क्षेत्र है ये?
प्रभाग क्रमांक दो.
दो में कौन सा एरिया है?
बाबा दीप नगर.
बाबा दीप नगर. तो यहाँ पे राकेश जी की टिकट कांग्रेस ने काटी, अभी वो बीजेपी में गया, आप उनको वोट करोगे नहीं करोगे?
बिल्कुल करेंगे, हम राकेश भाऊ को देख के ही वोट करते थे कांग्रेस को भी.
हम्म।
हम बीजेपी वाले हैं, अभी हम खुलकर बीजेपी को वोट करेंगे.
हम्म। तो आप बीजेपी होने के बाद भी आपने राकेश भाऊ को सपोर्ट किया?
राकेश भाऊ, क्योंकि राकेश भाऊ थे करके हम कांग्रेस को सपोर्ट करते थे.
हम्म।
अब राकेश भाऊ नहीं है, बीजेपी में आ गए हैं, तो हमको तो खुशी है, हम बीजेपी को ही करेंगे.
हम्म। क्या है, का, काम करते राकेश भाऊ?
हाँ, बहुत अच्छे से काम करते.
हम्म।
यहाँ से रोड बना के दिए, लाइट नहीं रहती, लाइट के लिए आवाज लगा तो दौड़ के आते हैं.
हम्म। लाइट बनी यहाँ पे?
हर काम में साथ दे- लाइट तो है, कभी बंद हो जाती है खंबे की लाइट. राकेश भाऊ को एक आवाज दो, बरोबर आते.
हम्म।
पानी की लाइन बोले हैं, अभी पानी की लाइन आएंगे, नल भी आ गए.
तो आप- आपको लगता है कांग्रेस ने बहुत बड़ी गलती कर दी नेहा निकोसे का टिकट? हाँ.
हाँ, राकेश भाऊ बोलो या निकोसे, नेहा निकोसे को निकाल के.
गलती की.
हाँ.
अभी जीतेंगे हारेंगे कांग्रेस यहाँ से?
जीतेंगी ना, क्यों
अब वो नहीं बता सकते, पर यहाँ पे तो बीजेपी है.
बीजेपी जीतेगी ना, हम तो राकेश भाऊ को साथ देंगे ना, हम तो
राकेश
हाँ.
राकेश भाऊ को साथ देंगे. हाँ, क्यों कि हर काम में साथ देते हो.
हम्म.
एक आवाज लगा, दौड़ के आते.
हम्म। तो कौन जीतेंगे, राकेश भाऊ?
राकेश भाऊ जीतेंगे ना हमारे वार्ड से.
हाँ.
कमल खिलेगा.
हाँ.
कमल खिलेगा. काय काय काम करते का का नाही करत राकेश भाऊ?
करतात करतात.
हा, नेहाताई काम करते की नाही करत?
करते.
मग आता तुम्ही अं, भाऊ बीजेपीत गेले म्हणून लोक चिडले आहेत, असं आहे का?
नाही, कोणी चिडले नाही आहे, नाही नाही.
जे चिडतील ते आपल्या घरी राहतील.
हा.
कोणी चिडणार कशाला आहे?
असे लोक म्हणतात ना की बीजेपी
लोकं म्हणू द्या ना, लोकांचं काय आहे, माणसाला पाहून वोट दिला पाहिजे ना, काही पंजा अजून कमलला पाहून थोडी दिला पाहिजे. राकेश भाऊ काम करते आणि तो जिंकू नाही.
हे गॅरंटी आहे. आणि ते आमचे काम करल हे आम्हाला गॅरंटी आहे.
ते लोक पण असे म्हणतात ना की जय भीम मला आता बीजेपीत काऊन गेला?
जय भीम मला गेला आता पहा, लोक हे म्हणतात याच्या याच्या साथ आम्ही सांगू नाही शकत, पण असं आहे राकेश भाऊ काम करते, राकेश भाऊ छान काम करते आणि तो बरोबर कोणाच्याही का- जातीपातीचं कोणाला काही लेणं देणं नाही.
हम्म. मग आता तुम्ही प- च- चिन्ह पाहान नाही पाहान, फक्त राकेश भाऊ
आम्ही फक्त राकेश भाऊ निकोसे आहे, आम्हाला एवढं माहित आहे, बस आम्ही त्याला वोट देऊ.
हा, नेहा निकोसेला वोट करा यावेळेस.
नको नको नेहा, मग तुम्हाला मनाची गरजच नाही ना जी.
हा,
तो एवढ्या वर्षापासून आमच्या इथे तो, तो जिंकत आली आहे आणि ती तीच जिंकल.
ते जिंकत ते जिंकन का ताई? करते का नेहा ताई काम करते का?
बरोबर करते ना, सगळे कामं करते. जे पण आम्ही म्हणतो ते बरोबर करतात.
हा.
आम्ही चिन्ह वगैरे पाहून कामं नाही करत, आम्ही माणसाला पाहून कामं करते.
हा. माणसाला पाहून काम
माणसं एका शब्दामध्ये जे काम करते त्यांनाच वोट देऊ ना आम्ही.
हम्म.
<coughs> अजून
तर मग आता अं, राकेश भाऊ तर बीजेपीत गेले, तर बीजेपीच्या लोकांना जिंकवायचं आहे की काँग्रेसच्या?
बीजेपीच्या लोकांना जिथून.
बीजेपीच्या लोकांना जिंकवणार आहे.
हम्म, बिलकुल.
ठीक आहे. का- काय म्हणता, इथं तुमच्या क्षेत्रात काम झाले की नाही झालं?
झालं ना, त- त्यांना रोड बनवले, नळाची लाईन.
कोण बनवले?
राकेश भाऊन, राकेश दादानी बनवले.
हा.
हा, तर टँकर येते पाण्याची, गढूळ पाणी येते तर आम्ही त्यांना सांगतो. हा, नळाचं हे असतं त्यांनाच सांगतो आम्ही.
लोक तर म्हणतात आता राकेश भाऊ बीजेपीत गेले तर आता त्रास होऊन जाईल, आता देत नाही, हारून जाईल.
पण नाही, उडण उडण बीजेपी दिलं पण काम तर आमचे करतील ना, आम्ही सांगून ते.
पण लोक काँग्रेसवाले म्हणते की बा बीजेपी जे आहे ते संविधान विरोधी आहे, आता राकेश भाऊ तिथे गेले, असं कसं?
ते उडून गेले पण काम करतील ना ते, काम करतील ना.
हा. हा.
चिन्ह त्यांचेच राहील, तो आम्ही त्यांनाच देऊ ना वोट.
हा, बीजेपी वोट करा.
हा.
कट्टर जय भीम वाले बीजेपी वोट करतील?
बाबा काऊन नाही करतील?
काऊन करतील तेच विचार, काऊन?
का काऊन का ते काम करतात म्हणून, म्हणून ते वोट करतील ना त्यांना.
हा. तुम्ही काँग्रेसला पण वोट करत होते की राकेश भाऊला पण वोट करत होते?
आम्ही त्यांचे कामं पाहून वोट करत होते.
राकेश भाऊला. आता नेहा निकोसे, आता राकेश निकोसे जिथे गेले तर तुम्ही तिथे वोट कराल?
हा, तर त्यांचे कामं पाहून आम्ही वोट करत होते ना. हो, आम्ही त्यांनाच वोट करून नेहा निकोसेलास.
नेहा निकोसेला वोट कराल.
हो.
आता जे लोक जे सांगत आहेत की बीजेपीत गेले तर आता चुकी झाली, समाजाला द्रोही झाले, असं काही आहे का?
तसं काही नाही, ते ब- कोणाच्या ह्याच्यात जेव्हा पण ते काम आपले जे आहे ते करणार असते.
तुमच्या क्षेत्रात काम झाले की नाही झाले?
आमच्या क्षेत्रात पुष्कळ कामं केलं त्यांनी.
कोणी केला?
अं, राकेश भाऊने केलं, नेहानं पण केलं, नेहा निकोसेनं, म्हणून आम्ही त्यांनाच वोट देणार.
हा. तर रात्री बेरात्री अं, तुम्हाला काँग्रेसवाला धावून येत होता की फक्त राकेश भाऊ येत होता?
राकेश भाऊजी त्या कोणी चिन्हवाले, कोणी काँग्रेसने, कोणी बीजेपी येत नाही निवडून.
हा.
सा- धावून नाही, फक्त राकेश भाऊ ते आम्ही त्यांना फोन केला तेव्हा पण येतात ते.
मग आता तुम्ही बीजेपीला सपोर्ट कराल का राकेश भाऊ गेले म्हणून?
नाही, आम्ही तर जो त्या चिन्ह त्यांनाच सपोर्ट करू.
हा.
जरूर नाही बीजेपीच करणार की काँग्रेसच करणार म्हणून आम्ही तर जो तर त्यांच्या चिन्ह त्यांनाच वोट देणार.
हम्म. म्हणजे राकेश भाऊ म- म- महत्वाचा आहे.
हो, हं?
आता बीजेपीत आहे आता बीजेपी बीजेपी.
तर त्यांनाच वोट देऊ आम्ही, काऊन की तो काम करणार.
हा.
हा, पण काम तोच करणार ना, असं आहे ना.
हम्म.
अगोदर तो करणार, काम करत आहे. आम्ही त्यांना जो जेव्हा पण काही सांगू तेव्हा ते येतात.
हम्म.
हा, त्यांच्या दिदी ताई राहतात, त्यांना पण सांगतो आम्ही, त्यांना ते फोन करतात.
हम्म.
हा, तेव्हा ते येऊन काम करतात, आम्ही त्यांनाच वोट देणार ना, बाकी कशाला कोणाला वोट देऊ आम्ही?
काँग्रेस वाल्यांनी चुकी केली का राकेश भाऊला तिकीट न देऊन?
हो, चुकी केली.
है ना?
चुकी केली म्हणून ते तिथं बीजेपीत गेले, नाही तर गेले नसते तर त्यांना ते कामं करणारच बिचारे ते, असं नाही की नाही म्हणून.
हम्म. मग आता लोक तर म्हणताय की भाऊ बीजेपीत गेले म्हणून आता हारून जातील.
हा. नाही, असं कसे हारणार?
हा.
कारण की ते कामं करतात ना, ते उठून ते बीजेपीच्या कशातच जाऊ, पण ते कामं करतात.
हा. लोक तर म्हणतात की बा- राकेश भाऊ बीजेपीत गेले तर हारून जाईल.
लोक लोकांना काय हो, ते ठीक आहे, पण ल- ब- राकेश भाऊ हारूच नाही शकत ना, हे आम्ही म्हणतो.
हम्म.
ज्याची एक तर राकेश भाऊला खूपच छान त्याची नशीब चांगलं होतं, ज्याची सरकार राहिली त्यालाच वोट मिळालं पाहिजे.
हम्म.
सरकार आहे भाजपाची, बस राकेश भाऊला ते मिळालं करेलच.
हा. मग आता आणखी काम करा नाही, जास्त फंड भेटेल.
म- फंड मिळवायचं ना मिळव, पण राकेश भाऊ काम करेल आम्हाला एवढं माहित आहे, फंडाचं आम्हाला नाही.
करते काम है ना?
ना करेल.
क्या बीजेपी में गए तो हार जाएंगे ऐसे बोल रहे?
नहीं, ऐसा नहीं हो सकता है.
ऐसा होई नहीं.
बीजेपी में आए तो अभी तो और जीतेंगे
और जीतेंगे, अच्छे वोटों से जीतेंगे
हाँ.
और आगे बढ़ जाएंगे.
और आगे बढ़ेंगे.
और आगे आगे बढ़ेंगे.
और आगे बढ़ा.
छान.
ए, एक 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 प्रश्न जो है, एक सवाल जो है, कई सारे लोग पूछ रहे थे कि राकेश निकोसे बीजेपी जाएंगे तो जनता उनको सपोर्ट नहीं करेगी, खासतौर पर बौद्धिस्ट समाज जो है वो नहीं करेंगे. यहाँ पे कितने बौद्धिस्ट लोग हैं, है ना? तुम्ही आहे है ना, पण बौद्धिस्ट समाज सपोर्ट नाही करा असं म्हणतो ते.
आम्ही पण आहो ना. नाही, करतील करतील, तसं काही नाही.
हा?
ते कामाशी मतलब आहे, समाज सारखा एक आहे, तसं काही नाही.
हम्म.
जो काम करत त्यांनाच वोट देणार.
ठीक आहे भाऊ, काय म्हणतात आता बीजेपीत गेले, आता त्यांना वोट नाही भेटत असं काही आहे का?
काही नाही.
काहून नाही असं?
काहून नाही, त्यांचं काम बोलतं इथं आमच्या प्रभागमध्ये.
प्रभागात काम करते.
हो.
मग आता काँग्रेसवाल्यांनी त्यांना तिकीट नाही दिली, काँग्रेसची चुकी होती की भाऊ की बीजेपीचा हा सौभाग्य आहे की ते गेले?
काँग्रेसची चुकी आहे ते.
काँग्रेसनं काम करू दिलं नाही.
काम नाही करू दिलं, चांगला कॅन्डिडेट नाही दिला तर आमच्या प्रभागमध्ये.
वस्तीत मग काम काय कोणाचं बोलते काम?
राकेश भाऊ.
काँग्रेस होते म्हणून की भाऊ एकटे इंडिव्हिज्युअल काम?
भाऊ एकटे इंडिव्हिज्युअल.
भाऊ एकटे इंडिव्हिज्युअल.
इंडिव्हिज्युअल.
तर आता अं, म्हणजे असं आहे की इथे खूप लोक असं संभ्रम प्र- बसवण्याचा प्रयत्न करतायत की राकेश भाऊ बीजेपीत गेले म्हणून आता त्यांना अं, जे आहे ते वोट करणार नाही, ब- बौद्धिक समाज वोट करणार नाही. तर प्रश्न असा आहे की राकेश भाऊ आपल्या चेहऱ्यावर निव- निवडून येत होता, काँग्रेसच्या चेहऱ्यावर निवडून येत नव्हता, असं नेमकं लोकांचं मत आहे. आणि आता सध्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये खूप काही गोष्टी आता होणार आहे. दोन तारखेला अं, दोन अं, एकंदरीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये जो अपप्रचार काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात येत आहे त्याला जनताच जे आहे ते मोडीस काढतायत की अशा पद्धतीने काही होणार नाही. राकेश निकोसे मोठ्या प्रमाणात काम करताय आणि तो जिंकून येणार आहे.